नमस्कार मित्रांनो, मी KIRAN SABALE आणि पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे जुन्नर तालुक्यातील सर्वात मोठा माळशेज घाटमधील काळू धबधबा, काळू वॉटरफॉल. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे आपल्या तरुणाईच्या म्हणजे जे आता सोशल मीडियावरती जी पिढी आहे तरुणाई, तर त्या तरुणाईच्या पिढीमध्ये खूप असा प्रचंड व्हायरल असा आपला काळू वॉटरफॉल म्हणजे आपला माळशेज घाटातील सर्वात उंच काळू धबधबा. तर मित्रांनो, आज आपण तिथे आलेलो, तुम्ही पाहू शकता सर्वकडे कसं धुकं धुकं झालेलं आहे. तर बघा, आणि सर्वात महत्वाचं मित्रांनो इथं सांगायचं झालं तुम्हाला या आपल्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती भेटेलच काळू वॉटरफॉल बद्दल, काळू धबधबा काय आहे, काळू नदी कुठून येते, कोणत्या गावातून येते, काय या सर्व गोष्टी तुम्हाला या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कळलंच. आणि मित्रांनो, सर्वात महत्वाचं तुम्हाला सांगतोय, जर येथे काळू वॉटरफॉलला तुम्हाला कधी जर यायचं असेल, सर्वात महत्वाची सूचना ही, तुम्ही गाईड घेऊनच या, कारण की येथे खूप असं धुकं असतं. तुम्हाला माहिती आहे, मागच्या वेळेला हरिश्चंद्रगडावरती एक प्रकरण घडलेलं, एक युवक होता तो बेपत्ता झालेला. त्याच्यानंतर आपल्या काळू वॉटरफॉल मध्ये सुद्धा एक तरुण वाहून गेलेला. असं खूप अशा घटना इथे घडत असतात. त्यामुळे जर यायचं असेल तर कमी पाऊस असताना या, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, गाईड किंवा इथले स्थानिक लोकल कोणी असेल त्यांना सोबत घेऊन या की तुम्ही रस्ता चुकणार नाही. आणि तिसरी गोष्ट, जेव्हा जास्त पाण्याचा फ्लो असतो किंवा जास्त या ठिकाणी पाऊस असतो त्यावेळेला इथे यायचं खरंच टाळा. म्हणजे आपला जितका हा धबधबा जितका चांगला आहे पाहण्यासाठी, जितका आकर्षित आहे, तेवढा हा जीवघेणा सुद्धा असू शकतो. आणि सर्वात महत्वाचं, इकडे हवेचा फ्लो, हे धुकं, हे जंगल खूप अति प्रमाणात आहे. हे असं थोडं नाहीये तो हे 5 मिनिटं जाईल, 10 मिनिटं जाईल, जात नाही. त्यामुळे इकडे येताना तुम्ही नक्की जपूनच येत जावा. तर मित्रांनो, चला आता आपण काळू धबधबा बघा, हे सर्व जे धुकं दिसते त्या धुक्याच्या खाली आता काळू धबधबा तर तुम्हाला आता दाखवतो. या आता कसं माहितीये का, आता जास्त धुकं आल्यामुळे आपल्याला काहीच दिसत नाही. इकडे खूप अशी मोठी पर्वतरांग आहे. तर आता जाऊया आपण त्या धबधब्याकडे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर मित्रांनो, आता आपण सुरुवात करत आहोत पिंपळगाव जोगा धरणाच्या शेजारून असणारा हा खिरेश्वरचा बंधारा या रोडवरून, कारण की आपला जो अहमदनगर कल्याण हायवे आहे तिथे असणार करंजाळे गावापासून उजव्या बाजूला वळायचं आणि नंतर खिरेश्वर बंधारा आपल्याला लागतो. आणि त्या खिरेश्वर बंधाऱ्यावरून जात असताना पुन्हा आपण जेव्हा मिडलला जातो म्हणजे मध्यभागी जातो, खिरेश्वर बंधाऱ्याच्या मध्यभागी तिथे एक आपल्या शंकराचं मंदिर लागतं, एक छोटंसं मंदिर आहे. तिथून आपण डाव्या साईडला टर्न करायचं आहे, ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेलच, तुम्ही पाहू शकताय. आता आपण आलेलो आहोत त्या आपल्या मंदिरापाशी आणि हे जे समोरचं दिसतंय हे आहे पिंपळगाव जोगा धरण. आपल्या जुन्नर तालुक्यातील प्रमुख 5 धरणांपैकी एक असलेलं हे एक मोठं धरण पिंपळगाव जोगा धरण. बघा तुम्ही पाहू शकताय, ही आहे शिवलिंग आणि या शिवलिंगाला बघा तुम्ही पाहू शकताय, हे एक स्वयंभू शिवलिंग आहे. येथील जे ग्रामस्थ आहे, इथं 2-3 ग्रामस्थ पण बसलेले होते, इथले जे स्थायिक आहेत ते पण बसलेले होते, त्यांना पण आम्ही विचारणा केली असता हे पंचलिंग जे आहे ते खूप असं पूर्वीपासून इथे आहे आणि ते स्वयंभू पण आहे.
इथून पुढे खिरेश्वर, इथून पाठीमागं कुबी.
शिव म्हणजे इथून इथून पुढे इकडं खिरेश्वर.
हा, शिव शिव म्हणजे हे आज आले आहे तरी हे पूर्वीच्या ह्याच्यात आहे.
हां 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 हां
आणि ते ती जुनी पुराणे पिंड आहे ती, ते काही पांडवांनी केले असेल ते आपलं ते अर्धच होतं, म्हणजे हा पूर्ण मंदिर नाही, मग सुरुवातच अर्धी अर्धी.
मंदिराचं अर्ध होतं तेव्हाच.
मुळात मोडकं देऊळ त्याला म्हणतात.
हा
हो हो हो
अर्ध होतं.
मोडकाळ.
हो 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 हो.
पूर्वी रात्री मंदिर बांधायचे ना देवराज्यामध्ये, काहीतरी ते घुमा घुमला आणि ते मग आलो हे काय हे दगड, हे दगड सगळे त्याचे, हे देवराज्यामधले मानवांनी नाही घडवले.
हे कोणी हे त्याचे दगडे, हे पहा, हे दगड हे लावले ते पहा, हे त्याचे दगडे ते. हा, हे दगडे सगळे जुन्या मंदिराचे, हा पूर्वीचे.
आणि नंतर हे डेव्हलप आपण केलं माणसाने.
आणि ह्या हे नंतर आता मोकळं उघडं राहण्यापेक्षा आहे ना, चला आता नाही तर हे ओपनच होतं.
हां हां हां.
आता यावर्षी हे हा चौताराच केलता फक्त.
हे चौथरा वगैरे त्या दगडांनी बनवलंय, व्यवस्थित थोडं बांधकाम केलं असं होतं.
हा थोडा.
आपण तेथील नागरिकांना विचारून आता आपण आपल्या काळू वॉटरफॉलकडे प्रस्थान झाले आलो आहोत. कारण की तिथे आल्यावरती बघा डाव्या साईडने येथे असं खाली उतरायचं. टू व्हीलर गाडी ही तिथपर्यंत जाते, काळू वॉटरफॉलपर्यंत जाते, पण फोर व्हीलर गाडी आता या पावसाळ्यामध्ये जाणे अजिबात शक्य नाही. कारण की जाताना तुम्ही पाहू शकता खूप असं थ्रिल आहे आणि सर्वात महत्त्वाचं रोड हा खूप असं बघा तुम्ही पाहू शकता पूर्ण असा चिखलाचा मातीचा रोड आहे. तुम्ही ट्रेक करत जाऊ शकता किंवा टू व्हीलरने जर जाणार असाल तर टू व्हीलरने पण जाऊ शकता. फक्त बाईकच दोन चाकी गाडी तिथपर्यंत जाऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं रस्ता खूप चिकट आहे, सावधानतेने जावा. आता आपण आलेलो आहेत काळू वॉटरफॉलकडे जाण्यासाठी. आता आपला अर्धा प्रवास तर झालेला आहे. तुम्ही पाहू शकता बघा पूर्ण जो मागचा रोड दिसतो का पूर्ण, हा पूर्ण आहे खिरेश्वरचा बंधारा. आणि खिरेश्वरच्या बंधाऱ्यापासून जिथं शिवलिंगाचं मंदिर लागलं, जिथं आपलं भगवान शंकराचं मंदिर लागलं, तिथून आपण जेव्हा आपण माळशेज घाटाकडून म्हणजे ज्या हायवेने आतमध्ये येतो तिथून डाव्या साईडला टर्न मारून आपण आता आत आलेलो आहे. पूर्ण सगळं तुम्हाला दिसत असेल माळ, कारण की इथे जर आलं तर पूर्ण धुकं वगैरे असतं. तर आता आम्ही इथं इथपर्यंत आलेलो आहे नाही का, बघा तुम्ही पाहू शकताय. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथं थ्रिल आहे. काळू वॉटरफॉलकडे जायचं म्हटलं थ्रिल असणारच, हे काही सांगायचं नाही. आणि तुम्हाला तर माहिती आहे खूप ट्रेडिंगला धबधबा आहे आणि पाऊस फुल जोरात, पाऊस पण फुल जोरात. आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा इथं तुम्हाला हे मार्ग वगैरे दिसत असेल, असे सर्व जिथून बंधारे आहे तिथून लास्टपर्यंत काळू वॉटरफॉलपर्यंत मार्ग आहे. तिथं आम्हाला एक दादा होते, त्यांनी सांगितलं की हे मार्ग सर्व लास्टपर्यंत आहेत, तर त्यामुळे आपण काही चुकत वगैरे नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं इकडे धुकं वगैरे खूप असतं, त्यामुळे जरा थोडंसं सावधानता बाळगावी इकडे आले तर. आणि सगळ्यात महत्त्वाचं काळू वॉटरफॉलला जर येणार असेल तर इथला जो आपला स्थानिक कोण गाईड वगैरे असेल तर तो नक्की घ्यावा तुम्ही, कारण की एकट्याने जायचा अजिबात प्रयत्न करू नये, कारण की खूप असं अवघड आहे. धुक्यामध्ये जर हरवलं तर खूप अशी जीवितहानी पण होऊ शकते. इकडनं तर बघू शकताय फुल असं थ्रिल आहे, पाऊस पण वगैरे जोरात चालू आहे आणि त्या रोडने आता आम्ही चाललेलो आहे. बघा तुम्ही मागं पाहू शकत असाल का रोड कसा आहे सगळा, पूर्ण चिखलाचा रोड आहे आणि त्या चिखलाच्या रोडने आता आपण आलेलो आहे.
पुढे आले का बघा हा रोड लागतोय. तर आता एक रोड लागलेला आहे मातीचा, तर त्या रोडने आता आपण जात आहोत. तर तुम्हाला दाखवतो. आता बघूया आपण काळू वॉटरफॉल म्हणजे किती वेळात पोहोचतो. सर्व सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
काळू धबधब्याकडे जात असताना धुकं, पाणी, वारा, पाऊस या सर्वांचा सामना करत जावं लागतं, कारण की पाऊस पण तितक्याच अतिप्रमाणात पावसाळ्यामध्ये तर असतोच.
इथून सरळ ना बाबा काळू वॉटरफॉल अजून किती लांब आहे इथून? अजून 3-4 किलोमीटर आहे. Okay okay. तुम्हाला इकडे असं भीती नाही वाटत का जास्त?
इकडे काय आम्ही रोजचा कायमचा सर्व आहे. दुखा पका
हा, तेव्हा इकडे जास्त धुकं आहे म्हणून म्हटलं इकडे भीती नाही वाटत तुम्हाला दररोजच?
नाही. रोज उन्हाळा पावसाळा असं आम्ही इकडे. उन्हाळा आहे तिकडे राहायचो, इकडे पावसाळा आहे.
नाही मग तुम्ही एवढे असे म्हणजे तुमचं वय झाले वगैरे जास्त, एवढं थंडी वगैरे नाही वाजत?
थंडी आता वाजली तरी आता जनावर काही यास लागत आहे ना.
हा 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 हा. जनावर सगळे तुमचीच आहे एवढी?
हा.
नाव काय बाबा तुमचं?
सिंधू बांबळे.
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 कारण की तुम्ही भिजून वगैरे गेलेत म्हणून म्हटलं थंडी वगैरे वाजते का?
हा, माझं तरी आतमध्ये बोलायच नाही.
हा. आणि हे काय हे काय घोंगडी?
हा, हे गोंगडी. हा.
आणि त्याने भिजत नाही का मग?
नाही, भिजलं ना तरी पण ते उपळत नाही ना हे.
हा हा, म्हणजे आतमध्ये पाणी येत नाही याच्यात.
आतमध्ये येत नाही, पाणी येत नाही.
बरोबर बरोबर बरोबर. चांगले चांगले बाबा. चला बाबा आलो येताना पुन्हा आम्ही.
हा. गाड्याला राहतात.
हा, तुम्ही म्हणजे दिवसभर असता का इथे?
दिवसभर इकडे राहतोय रानात.
अरे बापरे, सलाम तुमच्या कार्याला. मग तुम्ही दिवसभर राहता इथं का?
सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजता घरी जाय.
दिवसभर झालं ना, मग जेवायला डबा
डबा काय जेवून यायचं 9 वाजता सकाळी.
सकाळीच? आणि एवढं दिवसभर मग?
काळू धबधबा हा एक असा पूर्ण जंगलामध्ये येतो, त्यामुळे ते धुकं असणं हे काही नवीन नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, आता आपण काळू वॉटरफॉल पाहण्यासाठी जात आहोत, आपल्याला तो दिसेलच हे पण आपण सांगू शकत नाही, कारण की धुकं एवढं आहे की कमीत कमी 30-40 फुटावरचं पण काही दिसत नाही. आणि आता आपण तो खूप दूर आहोत, पण तिथे गेल्यावरती खूप धुकं असल्यामुळे काळू वॉटरफॉल दिसेल याचीही शक्यता नाकारता येत नाही.
किती लांब आहे अजून इथून काळू वॉटरफॉल बा? किती लांब आहे इथून काळू वॉटरफॉल? किती जवळ आहे अजून?
2 किलोमीटर.
2 किलोमीटर असेल ना अजून? तुम्ही शाळेत जाता का? कुठं शाळा तुमची?
तिकडं आश्रमला.
आपली शिरोश्वरची आश्रम शाळा?
हा.
हा ना. तुम्ही सगळे जाता शाळेत का?
हा.
कितीला? तू कितीला आहे? तू कितीला आहे?
पाचवीला.
पाचवीला. आणि ही दीदी
काय माहित पुढे.
तू माहित नाही का तुला? <laughs> तुझं काय नाव आहे मग? शिवराम. वा वा वा, मस्त मस्त. चांगलं चांगलं शिका वगैरे, अभ्यास करा मस्तपैकी, जात जावा शाळेत. हा हा, जाऊ का? Bye bye.
बाय दीदी, बाय, टाटा.
या लहान चिमुरट्यांचा निरोप घेत आम्ही आता काळू धबधब्याकडे प्रस्थान झालो. आम्ही जात असताना इथे हे आम्हाला एक असं हे घरं दिसली आणि तिथील आम्ही पाहूया म्हटलं कोण राहते का तिथं, तर आम्ही अक्षरशः हँग झालो, कारण की एक विचित्र चित्र दिसलं की कारण की तुम्ही पाहू शकला की ते लहान मुलं किती लहान आहेत आणि पूर्ण असं अंगावरती त्यांच्या कपडे नाहीत वगैरे नाहीत, तर ते किती कष्ट करून तिथे राहत आहेत. खरंच वाईट वाटलं अशा मुलांचं. तर मित्रांनो, कधी आलात तर कधी खरंच त्यांना मदत म्हणून काही ना काही देत चला. आम्ही पण त्यांना थोडीशी मदत केली, पण ती आपण प्रत्येक गोष्ट व्हिडिओमध्ये दाखवलीच पाहिजे तेही नसतं. आणि आता बघा तुम्ही पाहू शकता, आता पार आपण आलो आहे काळू वॉटरफॉलपाशी.
खूप थ्रिलिंग अनुभव मित्रांनो. पाऊस आहे, वारा आहे, धुकं आहे, खूप थ्रिलिंग अनुभव आहे. रायडिंगचा तर खूप भन्नाट असा अनुभव आहे. एकदा काळा वॉटरफॉलला येऊन बघा मित्रांनो, पावसाळ्यामध्ये खूप असं भन्नाट असं वातावरण आहे, खूप छान वातावरण आहे. चला तर मित्रांनो, मग तुम्हाला काळा वॉटरफॉल दाखवतो.
बघा तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता रोड कसा आहे पूर्ण, कारण की आम्ही गाडी आता इथंच पार्क केली. इकडं गाडी जाती, हा बघा हा इकडचा छोटा रोड आहे, ह्या रोडने गाडी जाती, पण नको आपल्याला रिस्क वगैरे घ्यायची नाही त्यामुळं. आणि तुम्ही पाहू शकता हे आता कॅमेऱ्यामध्ये दिसत नाहीयेत, पण भरपूर मोठे खड्डे ते तुम्ही पाहू शकताय. आणि पाऊस खूप जोरात चालू आहे, त्यामुळे जरा थोडं सॉरी, जरा कॅमेऱ्याचं हे होतंय, प्रॉब्लेम होतोय. तर चला पाहू शकताय किती छान असं आम्ही निसर्गाचा अनुभव घेत चालू आहे मस्तपैकी सह्याद्रीच्या कुशीतून. आणि सर्वात महत्त्वाचा पाऊस पण आहे, छोटा छोटा पाऊस पण आहे, त्यामुळे जरा अजून थोडं मजा येते. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो सर्वकडे कसं धुकं वगैरे पसरलेलं आहे. आणि या धुक्यामध्ये सर्वात महत्वाचं, या धुक्यामध्ये खरंच खूप भीती असते. क्षीरेश्वरचा भाग झाला, हा कोकण आपला कोकणचा भाग झाला, खूप असा पाऊस असतो. सर्वात महत्वाचं इकडे जंगल आहे, त्यामुळे येताना लहान मुलं किंवा आपले जे मोठे असतात सर्वांनीच इकडे येताना काळजी घेऊनच या. कारण की हा बघा तुम्ही पाहू शकताय हे सर्व जे हिरवळ हिरवळ वगैरे दिसते, हे जे सगळं गवत वगैरे दिसते, तिथे साप किंवा वन्य प्राणी असे छोटे मोठे कीडक असू शकतात, ते आपल्या पायांना वगैरे चावा घेऊ शकतात. त्यामुळे इकडे हाफ कपडे वगैरे म्हणजे टाळाच इकडे येताना अशा खूप अशा सर्व सूचना देतोय मी. कारण की जितकं तुम्हाला सांगतोय या आमच्या भागामध्ये म्हणजे या काळा भागामध्ये खूप अशा साऱ्या घटना घडलेल्या आहेत, त्यामुळे सर्व सूचना द्यायची वेळ आलेली आहे. तर मित्रांनो, आता आपण फायनली काळू वॉटरफॉल पाशी पोहोचलेले. बघा, तुम्ही पाहू शकता हा काळू धबधबा आणि ही जी वरून वाहत आलेली आहे, ही आहे काळू नदी. तर काळू नदीचा जो उगम आहे हा खिरेश्वर पाशी झालेला आहे आणि खिरेश्वर गावापासून ती थेट वाहत वाहत येऊन इथून कोकण कड्यावरती म्हणजे असं कोकणमध्ये उडी मारते. आणि हा कमीत कमी जो काळू धबधबा आहे हा आपला 5 टप्प्यांमध्ये विभागला गेलेला आहे. वरतून जे आहेत म्हणजे आपण जिथे आता उभे आहेत तिथून असं 1 ते 2च टप्पे दिसतात आणि खालून ज्या वेळेला आपण सावर्णे गाव आहे तिथून वरती काळू वॉटरफॉलचा जो खालून जो ट्रेक असतो तिकडनं जर आलो तर खालून 3 टप्पे दिसतात. असा काळू वॉटरफॉल आहे हा 5 टप्प्यांमध्ये विभागला गेलेला हा धबधबा आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सगळ्या गोष्टींमध्ये मी सांगितलंय का सर्वात महत्वाचं सगळ्या गोष्टींमध्ये इथं काळजी घ्या, खूप सिक्योर या, उगाच असं मस्ती धागडधिंगा करत अजिबात येऊ नका, कारण की हा एरिया खूप असा रिस्क आहे. जेवढा आपल्याला आवडतोय तेवढंच काळू वॉटरफॉल दिसायला छान आहे, तेवढंच वाईट सुद्धा आहे. तर येताना कधी पण गाईड घेऊन
जुन्नर तालुक्याला निसर्गाची देणच आहे आणि तुम्हाला तर माहीतच आहे, जुन्नर तालुका हा सौंदर्य निसर्ग पर्यटन तालुका पण म्हणून घोषित झालेला आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि याच डोंगरांमधून वाहणारे धबधबे अनेक पर्यटकांना आकर्षित करत असतात. दर पावसाळ्यात पर्यटक पुणे जिल्ह्यातील आपल्या जुन्नर तालुक्यात आवर्जून भेट देतात आणि वर्षाविहाराचा आनंद लुटतात. पावसाळ्याला सुरुवात झाली की मुंबई व पुणेकरांची पावलं आपोआपच जुन्नरच्या दिशेने पडायला सुरुवात होते. शिवजन्मभूमी असलेल्या जुन्नर तालुक्यातील धबधबे निसर्ग सौंदर्याने नटलेले आहेत. यातील काही धबधब्यांना आपण हा एक महत्त्वाचा काळू वॉटरफॉल याला तुम्ही नक्की अशी भेट द्या. काळू नदी ही महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील एक नदी आहे. हिचा उगम अहमदनगर व पुणे जिल्ह्यांच्या सरहद्दीवर असणाऱ्या कळसुबाई वन्यजीव अभयारण्यात पुणे जिल्ह्यातील पिंपळगाव जोगा धरणाजवळ खिरेश्वर येथे टोलार खिंडीमध्ये होतो. कोकणात भरपूर मुबलक पाणी असून हे सर्व पाणी समुद्रात वाहून जाते. या काळू नदीला दोन उपनद्या आहेत. सरगाव संगम येथे डोईफडी येऊन मिळते, तर टिटोळा आणि आंबिवलीच्या मध्ये भातसा नदीला येऊन मिळते व पुढे 4-5 किलोमीटर अंतरावर अटाळी गाव इथे उल्हास नदीत जाऊन मिळते. त्यानंतर काळू नदी ही वसईच्या आपल्या खाडीत जाऊन मिळते. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं इथपर्यंत व्हिडिओ पाहिली त्यामुळे सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. आणि मित्रांनो, आपण जास्त धुका असल्यामुळे आज काळू वॉटरफॉलचा जो मोठा धबधबा असतो तो पाहू शकलो नाही. आपण अशाच नवीन एका व्हिडिओ परत एकदा घेऊन येऊ आणि त्यामध्ये आपण जेव्हा धुकं किंवा पाऊस जेव्हा कमी होईल तेव्हा तुम्हाला तो धबधब्याचा रौद्ररूप काय असतं ते तुम्हाला नक्कीच दाखवायचा प्रयत्न करेल. आणि ही व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त एन्जॉय केला, लाईक केलं, कमेंट केलं, त्यामुळे खरंच मनापासून सर्वांचं मनापासून धन्यवाद. आणि मित्रांनो, अशाच भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये, पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन येईल तुमच्यासाठी. तोपर्यंत मित्रांनो बाय आणि सर्वांनी काळजी घ्या. जय हिंद, जय भारत.